तर मंडळी, आज चालू आहे आपल्या भेंडीची खुरपणी आणि पाऊस आहे तरी पण आम्ही डोक्यावर पोती घेऊन खुरपणी करीत आहे. आणि ती आता दोन महिन्यांची झाली आणि पुन्हा खूप पाऊस चालू झालेला आहे. तर नांगरणी सोडून ना बियांपासून औषधांपर्यंत आणि खुरपणी मिळून सगळे मिळून आतापर्यंत नऊ हजार सहाशे रुपये गेले. तर आज भेंडीचा आपल्या पहिलाच तोडा आहे आणि भेंडीचा कलर पण खूप चांगला आहे. तर खूप आशेने भेंडी तोडली आज आम्ही आणि राजमा तोडला आहे. पण हे बाजारात नेल्यावर त्याला बाजारभाव किती मिळाला असेल खरंच सांगू, तीस रुपये किलो. खरं सांगा, यावर आनंद व्यक्त करू की दुःख, तुम्हीच सांगा. शेतकऱ्याने नक्की करायचं तरी काय?